नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली असून दररोज दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जात आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवीचं विसर्जन करून विजयदशमी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध केला होता, तर लंकेत श्रीरामाने रावणाचा वध केला होता. त्यामुळे हा जो दिवस आहे हा अतिशय शुभ मानला जातो. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार आहे. शुभ रंग उद्या जो आहे तो निळा आहे. या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. ही देवी महादेवीच्या नव नवदुर्गेपैकी रूपापैकी सातवी आहे. देवी महात्म्यात तिचा सर्वात प्रथम उल्लेख केला जातो. कालरात्री हे देवीचे भयानक रूपापैकी एक रूप म्हटले गेलेले आहे. कालरात्री शुभ व धैर्याची देवी म्हटले गेलेली आहे. देवीच्या घटाला झेंडूच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. तो गुळापासून बनवलेला पदार्थ अर्पण करायचा आहे. आणि मंत्र या दिवशी कोणता आहे? ओम देवे कालरात्रिये नमः हा मंत्र आहे. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार, शुभ रंग आहे निळा. हा रंग जो आहे किंवा ही देवी जी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी वाईट शक्तीचा नाश करणारी, शत्रूच्या पीडेचा नाश करणारी कालरात्री या देवी रूपांचे आज पूजन केले जाते. विजयदशमी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. शारदीय नवरात्र सुरू असून नवरात्री देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा ठिकाणी अकरा लवंग अर्पण करायचे आहेत व त्याचबरोबर अकरा लवंग दुर्गा देवीला अर्पण करायचे आहेत, ज्या अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, आपल्या घराचं वैभव होईल आणि आपल्या घरामधील गरिबी सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देवीचा, दुर्गा देवीचा आशीर्वाद कायम राहील. उपाय कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्र हा तीन ऑक्टोबरपासून सुरू झालेला आहे आणि नवरात्री दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूपैकी एक वस्तू म्हणजे लवंगाची जोडी मानली जाते. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा मातेला दररोज लवंगाची एक जोडी अर्पण केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जे आहे ते घडू लागतात. याशिवाय लवंगाच्या जोडीचे काही प्रभावी उपाय तुमचे भाग्य देखील उजळू शकते असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. बरेच लोकांच्या घरामध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. दुर्गा मातेला समर्पित नऊ दिवसाच्या या खास उत्सवामध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करत असतात. पण जाणून घेऊयात दुर्गा मातेला सर्वात प्रिय वस्तू असणारी जी वस्तू आहे त्यासंबंधी उपाय केल्याने दुर्गा माता प्रसन्न होईलच आणि तुमचे भाग्यही उजळेल. दुर्गा देवीला लवंगाची जोडी सर्वात प्रिय म्हटली जाते आणि तिच्या पूजेमध्ये लवंग अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहेत. नवरात्रीच्या काळामध्ये लवंगाच्या जोडीचे खूप प्रभावी उपाय जे आहे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल जे आहे ते घडवून आणून देतात. पहा, या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा केले जाते. अष्टमी किंवा नवमी तिथीच्या दिवशी आपल्या दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी कुंकुमार्चन सुद्धा केले जाते. कुंकवात एक शक्तितत्व आकृष्ट करणारी क्षमता जास्त असते असं म्हटलं जाते. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यानंतर ती जागृत होते असं म्हटलं जाते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात येते आणि नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावल्यावर आपल्याला देवी दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपल्याला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे. तर पहा, हा उपाय का करायचा आहे? तर पहा, आपल्यावर आर्थिक संकट आलेलं असेल किंवा आपल्या नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलाला शिक्षणामध्ये भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये सुख लाभावं किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी व माता दुर्गाचा आशीर्वाद जो आहे तो वर्षानुवर्ष आपल्या घरावर राहावा, आपल्या घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता भासू नये किंवा आपल्या पतीच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यशप्राप्ती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येक कामामध्ये, नोकरीमध्ये किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही राहू केतू असतात, याचा अशुभ प्रभाव जो आहे तो आपल्यावर पडत असतो व आपले काम जे हातात घेतलेले आहे ते पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे अशुभ प्रभाव आहे ते कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. चला तर जाणून घ्या उपाय कसा करायचा आहे व कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला संकटावर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा लवंगाचा उपाय करायचा आहे. तर पहा, नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्यामध्ये पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे दोन लवंग आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर याची पोटली तयार करायची आहे आणि ही जी पोटली आहे ही दुर्गा देवीला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीमध्ये किंवा आपल्या उंबरवट्यावर उजव्या साईडला ठेवावे. असे केल्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि दुर्गा देवीचा आशीर्वाद लाभेल आणि तुमच्या आर्थिक समस्या दूर होऊन आर्थिकदृष्ट्या संपन्न बनेल.
असा एक उपाय नक्की करून पहा. आपल्या नोकरीमध्ये शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलाला चांगली नोकरी लागण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, जर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि तुम्ही खूप मेहनतही करत आहात पण त्याचं अपेक्षित फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत नसेल तर नवरात्रीच्या या काळामध्ये रोज सात वेळा लवंगाच्या जोडीने नजर उतरून दुर्गादेवीच्या चरणाजवळ अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या नोकरीमध्ये जी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी देखील मिळेल. त्यासाठी आपल्याला सात लवंग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तोंड येईल अशा ठिकाणी आपल्याला बसायचं आहे आणि आपल्या अंगावरून किंवा मुलाच्या अंगावरून ह्या ज्या सात लवंगा आहे ह्या उतरून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर दुर्गादेवीच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. पूजाविधी करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या नोकरीमध्ये प्रगती होईल. त्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो राहू आणि केतूच्या अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करावी. असे केल्यामुळे तुमच्यावर भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा आपल्या हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल तर नक्कीच हे हा उपाय केल्याने तुमचे नक्कीच जे हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत असते. त्यानंतरचा चौथा उपाय आहे लवंग आणि कापुराचा उपाय. हा उपाय आपल्याला नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरातील इडापिडा व त्याचबरोबर घरातील जो दोष आहे किंवा घरामध्ये शत्रुपीडा लागलेली आहे, बाहेरचे दोष लागलेले आहे किंवा मुले चिडचिड करत असेल, घरा घरामध्ये सुखशांती टिकून राहत नसेल, त्यासाठी आपल्याला हा एक हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर पहा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, वास्तुदोष हा निघून जात असतो. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मकता दूर होत असतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये हे चार जे उपाय आहे ते नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.